रायगड जिल्ह्यात काल भरपूर पाऊस कोसळला. पावसामुळे येथील जनजीवन विस्कळीत झालंय. अशात आता अनेक घरांमध्ये शिरलेलं पाणी ओसरत आहे. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र दोन दिवसांपूर्वी पूरस्थिती असताना त्या पुरातून वाट काढत नदीवरील पूर पार करताना एका व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महाड तालुक्यातील सांदोशी येथील नदीला पूर आलाय. त्यामुळे नदीवरील पूल देखील पाण्याखाली गेला असून पूल कुठे आणि नदी कुठे अशी स्थिती निर्माण झाली. दुथडी भरून पुलावरून नदीचं पाणी वाहत असताना त्यातून अतिशय धोकादायकरित्या एक व्यक्ती वाहत्या पाण्यातून पुलावरून नदी पार करत होता. नदीपलीकडे या व्यक्तीचे काही मित्र उभे आहेत. त्यांनी या पठ्ठ्यानं केलेला प्रताप आपल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद केलाय. व्हिडिओ काढत असताना सर्वजण या व्यक्तीला नदी पार करू नको असं ओरडून ओरडून सांगत आहेत. मात्र तरीही तो कुणाचं ऐकत नाही. पुलावरून स्वतःला बॅलन्स करत त्यानं पूर्ण पूल पार केला. हा पूल पार करताना त्याची थोडी जरी चूक झाली असती तरी होत्याचं नव्हतं झालं असतं, कारण नदी कुठे आणि पूल कुठे हे डोळ्यांनी पाहून सांगणं शक्यच नव्हतं. पुलाऐवजी या व्यक्तीचा पाय फक्त पाण्यात पडला असता तर तो वाहून जाण्याची भीती होती. अशी परिस्थिती असूनही त्यानं पूल पार केलाय. आता हा व्हिडिओ व्हायरल होत असून शासनानं देखील यावर नागरिकांना धोकादायक स्थितीत नदी किंवा पूल पार करण्याचा धोका पत्करू नका असं आवाहन केलंय. पावसाळा सुरू झाल्यापासून सोशल मीडियावरती सातत्यानं धबधबा किंवा नदी पात्रात जीव घेणे स्टंट करणाऱ्या व्यक्तींचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत.